मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला जी क्राईम घटना सांगणार आहे पंजाबमध्ये घडलेलं आहे. पंचेचाळीस वर्षाच्या महिलेला माणसांनी तिला नागडं गावभर हिंडवलं, तिथं तिची गावभर धिंड काढली, कपडे काढले, ती आपल्या इकडं तिकडं बघून आपल्या शरीर ढाकायचा प्रयत्न करत होती, ते सुद्धा तिच्या अंगातनं कटून घेत होते आणि अख्ख्या गावामध्ये तिला हाणत फिरवत होते. कारणामुळे घडली की त्या महिलेचे नागडी फिरणारी जी महिला आहे त्याच्या मुलाने त्यांच्या जे नागडं फिरवणारे लोक आहेत त्यांच्या मुलीला पळून नेलं आणि तिथं ते जाब मागायला गेल्यावर तिथं इतका मोठा वाद निर्माण झाला की त्या लोकांनी त्या बाईला नागडं फिरवलं. सगळं काय काय प्रकरण आहे, कुठं घडलेलं आहे, कुठल्या शहरात घडलेलं आहे, कुठल्या राज्यात घडलेलं आहे, सगळं काय सांगतो. पण त्याआधी चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी हजार वेळा देखील म्हणले, मी पहिले देखील म्हणतोय, आता देखील म्हणणार आहे की व्हिडिओ बनवायला की एका दिवसात काही व्हिडिओ बनत नाही, त्याला खूप वेळ लागतं, अशी घटना हुडकून काढावं लागतात, त्यानंतर एक स्टोरी बनवावं लागते, तशी तुम्हाला ती पटली पाहिजे. काही वेळा माझी चुकी मी मान्य करतो की मी खूप काही गडबडीत सांगतो, बराच काही गोंधळ घालतो, त्यामुळं तुम्हाला काही घटना कळत नाही. पण ही अशी चुका होत नाही, शिकून शिकूनच माणूस शिकतो. पण ह्याचा अर्थ नाही की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही करणार. चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी विनंती आहे. चला तर आपल्याला हे सगळं प्रकरण बघण्यासाठी पंजाबला जावं लागेल. पंजाबमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. तिथले कोणाचाही फोटो, त्या महिलेचं नाव, त्या पोरांचं नाव सांगण्यात नाही आलेलं, कारण त्या महिलेला नागडं फिरवलेले तिची इज्जत निलाम व्हायला नाही पाहिजे म्हणून सगळं ते सगळं ते गोपनीय ठेवलेले, का वाद निर्माण व्हायला नाही पाहिजे. लोकांनी त्या बाईला नागडं फिरवलेले, तिचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल आहे. हे सगळं प्रकरण त्या मुलाच्या ज्या ज्या महिलेला नागडं फिरवलं जाते त्या मुलामुळं झालेले. त्या मुलाने एका पोरीला पळून नेलं, त्या पोरीचे नातेवाईकांनी त्याच्या आईला नागडं फिरवलं. पंजाबमध्ये तारारार गाव आहे, त्या गावामध्ये घडलेली घटना आहे. त्या मुलाने ज्या महिलेला नागडं फिरवलं त्याच्या मुलाने एका पोरीला पळून नेलं, त्याबरोबर लग्न केलं. ते पळून गेल्याच्या नंतर त्या पोरीचे नातेवाईक या महिलेच्या घरी आले, तिच्या संग वाद घालू लागले. त्या वादामध्ये ती महिला म्हणत होती की ह्यापासून माझा काही संबंध नाहीये, ते झालेले हे पोरीला पळून नेलेले हे चुकीचं आहे, हे झालं नाही पाहिजे, मी तुमची माफी मागते. तरी पण ते पोरीचे साईडचे लोक हे ऐकत नव्हते. इतका वाद वाढत गेला वाढत गेला की त्या मुलीकडच्या लोकांनी ह्याच्यावर हात घातला, ह्याच्या कपडे फाडले, ह्याच्यावर नंतर ह्याचा नाडा खोलायचा प्रयत्न केला. हे सगळं करत असताना तिला केस धरून गावभर हिंडत होते, हिची धिंड काढली एक प्रकारे. ती जिथं तिथं जाऊन कपडे झाकून तिला कपडे झाकायला लोक देत होते, ते देखील हिसकावून घेत होते. मित्रांनो, हे सगळ्या प्रकारचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकतो, पण मी हात जोडून विनंती करतो की हे व्हिडिओ बघू नका, कारण एक पंचेचाळीस वर्षाच्या बाईचे इज्जतीचा सवाल आहे.
आणि ह्या गोष्टीचं मी तुम्हाला वारंवार सांगतो की ह्या प्रकरणाला सपोर्ट करा, त्या बाईला न्याय मिळाला पाहिजे. कारण त्या बाईच्या मुलाने चुकीचं केलेले त्या बाईने नाही. त्या बाईने असं सांगितले की जे माझ्या मुलाने असं केलंय ना त्याला मी घरी आल्याच्या नंतर शिक्षा देईन आणि तुमची मुलगी तुम्हाला स्वाधीन करेन, असं त्या बाईचं स्टेटमेंट आहे, इंटरव्ह्यू आहे, तुम्ही बघा. त्या बाईने असं बोललेले, पण त्या लोकांनी काय ऐकलं नाही. हे सगळी घटना जर सोशल मीडिया व्हायरल झाली म्हणजे बाई त्या बाईला नागडं फिरवताना त्यांनी व्हिडिओ काढले आणि तिने सोशल मीडियावर सोडले. सोशल मीडियावर सगळे व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर सोशल मीडियाच्या लोकांना इतका राग आला, त्यांनी ट्रोल केलं पंजाब पोलीस पर्यंत. तर पंजाब पोलिसांनी ऍक्शन उचलली. एका झटक्यात त्या तीन जण अटक केले, दोन जण फरार आहेत. जी मुलगी पळून गेली तिची आई, त्याचे दोन मोठे भाऊ आणि वडील आणि एक मोठा भाऊ, ते दोघं फरार आहेत. तीन जण अटक केलेले आहेत. तर तिघांचा चेहरा लपवण्यात आलेला आहे. तर तिघांचं नाव काय सांगण्यात पण नाही आलेलं. हे प्रकरणाचं प्रकरणाची फक्त माहिती तुम्हाला दिली गेलेली आहे. यांची नाव, त्या महिलेचा फोटो, त्या महिला तुम्हाला कुठेही सापडणार नाही. त्याचा इंटरव्ह्यू घेताना सुद्धा हे चेहरा दाखवला नाही. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला विनंती करत होतो, म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की असा व्हिडिओ बघू नका, ते व्हिडिओ सर्च करून बघू नका आणि माझे व्हिडिओज फक्त बघा, मी असंच म्हणेन. चला तर हे सगळ्या प्रकारचे सोशल मीडिया व्हायरल झालं, पोलिसांनी ऍक्शन केली, तीन जणांना अटक केले, दोन जण फरार आहेत. ते दोन जणांची चौकशी म्हणजे त्याला हुडका लागलेत, पण अजून काही ते सापडले नाही. सोशल मीडिया व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं समाजातल्या महिलेने त्याला खूप सपोर्ट केला त्या महिलेला, की त्या महिलेबरोबर झाले ना ते चुकीचं आहे, की ज्या मुलाने हे केलेले त्याला शिक्षा द्या, त्याला हुडका, त्याला मारा ना, असं ते म्हणले. त्या बाईची काय चुकी आहे, तिला काय सांगून जो पळाला होता का, असं समाजातल्या एका महिलेचं म्हणणं आहे. असं म्हणल्याच्या नंतर ज्या त्या बाईचा पण इंटरव्ह्यू घेत ज्या बाईचा पण इंटरव्ह्यू घेण्यात आला, जिची मुलगी पळून गेलेली, पण तिने काही इंटरव्ह्यू दिला नाही, तिथनं पळून गेली. ते पोलिसांनी त्याला खेचून पोलीस स्टेशनमध्ये टाकलेले. ह्या घटनेची सविस्तर माहिती आणखी मी तुम्हाला सांगेनच, पण व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, मी परत सांगतोय. आणि ह्या घटनेवर तुमचं काय मत आहे? ह्या घटनेला अख्खा पंजाब पंजाब बघतोय, त्यांना सपोर्ट करतोय त्या महिलेला आणि त्या मुलाला देखील शिव्या घालायला लागल्या त्या मुला मुलींना की तुमच्यामुळे तुमच्या आईवर अशी वेळ आलेली आहे. तुम्हाला पण त्या मुलांना शिव्या घालायचं असेल तर कमेंट तुम्हाला कमेंट बॉक्स तुम्हाला मोकळेल आहे, तुम्हाला कमेंट बॉक्स दिलेले आहे, त्या कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही घालू शकता, काय हरकत नाही. मला नाही त्या मुलांना घालायचंय जे पळून गेलेले आहेत. चला तर मित्रांनो, ही स्टोरीला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि व्हिडिओला व्हायरल करा. पंजाबपर्यंत हा व्हिडिओ जायला पाहिजे. ह्या बाई त्या महिलेला माझा देखील सपोर्ट आहे, पण त्या मुलाला माझा काही सपोर्ट नाहीये. ही घटना इथपर्यंत होती. तर आपण मी पुन्हा भेटेल. नमस्कार.